आकडे घ्यायची मावाची. हे महाराष्ट्रातला सर्वात मोठा घाट आहे.
हे
हो.
नाही नाही दुसरा.
नाही, आबोली घाटच आहे.
एक
हो. तर गाईज, आबोली घाटामधला एकदम मेन हिल स्टेशन हेच आहे, तुम्ही पाहू शकता. थांबायचं का इथं? हो, गाडी थांबवा ना. मी जातो एक मिनिट.
हो
तर गाईज, आबोली घाटामधला एकदम मेन हिल स्टेशन हेच आहे, पाहू शकता तुम्ही. गाडीमधनं ऑइल पडते.
पाहू शकता गाईज, आंबोली घाटामधला मेन हिल स्टेशन पॉइंट हे इथे जास्त खूप गर्दा होत असतो, खूप मोठा आहे.
अभी ये खाली का मारने के बाद
एंट्री नाही मला मधात जायचं होतं, मधात जायचं होतं म्हणलं.
तिकीट आहे.
तिकीट आहे किती? दहा रुपये.
वाटर पार्क में तेरे को जाने का था ना, जाना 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 जाओ ना. ये ज्यादा ऊपर नहीं जाने का बेटे.
तर गाय इथं वरती जाण्यासाठी दहा रुपये तिकीट चालू केलं यांनी. आणि मी काय पॉकेट सोबत आणलं नाही, एकदा पप्पाकडून जाऊन वापस येतो. तिथं त्या पॉइंटला दहा रुपये तिकीट चालू केले त्यांनी.
<laughs>
आहेत सुट्टी द्या बरं मला.
दहा म्हणजे इकडं वर हे करायला.
हा वरती जायला चला ना सोबत.
मी भजे खाऊ लागलो आता. पैसे खा- खाऊन जाईल.
नाही नाही
सुट्टे नाहीत ना भैया? सुट्टे आहेत का? दहा एक थांब थांब थांब.
दहा दहा रुपये,
आहे आहेत आहेत. तिकीट म्हणजे वर हे करायला
वरती जायला तिकीट.
खाऊन जाय ना थोडे. वाहन बघ माग.
यायचं का लगेच?
येतो चाल, जाऊ दे.
टेन रुपीज तिकीट भाई, कुछ भी करो पर बिझनेस करो. तिथं पाण्याचा आवाज असल्यामुळे माझा आवाज क्लिअर येणार नाही गाईज.
एक मिनिट, व्हिडिओ घेतो ना रे, हा व्हिडिओ चालू ठेवा का ब्लॉग. धन्यवाद भाई. गाईज, घडीमध्ये पाणी गेलं माझ्या ब्लॉगच्या नादामध्ये. पाहू शकता किती नंबर एक दिसतोय. माझी घडी खराब होती असं वाटतंय काय तुम्हाला. खूप पाणी गेलं घडीमध्ये. गाईज, मोबाईल पूर्ण ओला झालेला आहे माझा. इथून पाय घसरतोय जास्त शेवाळा झाल्यामुळे, पाणी कंटिन्यू चालू असल्यामुळे इथून पाय घसरतोय मित्रांनो.
गाईज दोनदा पडलेलो मी, आता डबल एकदा पडतो असं वाटतंय मला. दोनदा पडलो गाईज मी. अरे बापरे, पॅन्ट वगैरे पूर्ण ओली झाली गाईज, मी पडलो इथे. ते जास्त शेवाळा असल्यामुळे पाय घसरत आहेत. शर्ट पण खूप ओलं झालेलं आहे. पप्पा आलेच नाही, पप्पा तिथे थांबलेले. ते पप्पा दिसले का तुम्हाला? ते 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 हा ते पप्पा. तर ठीक आहे, मी आता जातो खाली. पावती द्यावं लागेल का तुम्हाला ती? नाही गरज ते. बरं, फायनली इथं आपली गाडी पार्क केलेली आहे. तर आता निघत आहे. तर ओके गाईज, आजसाठी बस झालं. तुम्हाला पूर्ण घाट वगैरे दाखवला. आणि आता इथून पुढे काही हिल स्टेशन पण नाहीये चांगलं.
नाही असं अजून पाच बघ.
भैया पाणी बॉटल दे बरं.
दहा दहा. हो चला सांगा पुढच्या आठवड्यात.
मीडियम हा.
किरण फोन करतो वाटतं, फोन केला किरण फोन करतो, फोन केला का?
गाईज पाणी बॉटल घेतली. नाश्ता वगैरे सकाळीच केलता. खूप तहान लागली इथे चलू चलू.
तर ओके गाईज, आज एवढंच झालं. नंतर भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हेडफोन वगैरे घेतो गाईज आणि मस्त झोपून जातो. आता लय बोर व्हायले, प्रवास खूप जास्त झालेला आहे. बॅग फाटली पूर्ण, गमछा फट गया. तर गाईज आता हेडफोन वगैरे लावतो आणि झोपतो मस्त. Okay bye.